राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचे फोन आले ता मी ताताही संभाजीनगर कर कड तर या ठिकाणून परत एक रीलच्या माध्यमातून अंदाज देणार आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन राज्यात फक्त तीन दिवस पाऊस आहे म्हणजे आज एकोणतीस ऑक्टोबर तीस ऑक्टोबर आणि एकतीस ऑक्टोबर हे तीन दिवसच राज्यात पाऊस आहे पण आज राज्याचं म्हणजे सांगायचं झालं तर आज काय होणार आहे नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे त्याच्यानंतर विदर्भाकडे जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील नाशिक नंदुरबार धुळे जळगाव तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे हा तीन दिवस पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर एक तारखेच्या नंतर हवामान कोरडं होणार आहे दोन ला आणखीन कोरडं होणार आहे एक दोन तीनच्या दरम्यान राज्यात धुके धुई धुराळी येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तीन तारखेच्या नंतर राज्यामध्ये थंडीला सुरुवात होणार आहे चारला थंडी आणखीन वाढत जाणार आहे पाचला आणखी जास्त वाढणार आहे सहाला राज्यातले सर्व शेतकरी अशी थंडी जाणवलेले सगळ्या राज्यात दिसतं पण सात तारखेच्या नंतर एकदम हा कोरडा हवामान राहणार आहे ज्यांना हरभर ज्वारी काही पेरायची असेल तर तुम्ही काय करा एक तारखेच्या नंतर पेरू शकता कारण की राज्यामध्ये सध्या आता मध्ये एकच्या नंतर पावसाचा पाऊस उघड उघडणार आहे हा शेवटचा फक्त पाऊस आहे फक्त तीन दिवस पाऊस आहे आता एकोणतीस तारीख एकोणतीस ऑक्टोबर तीस ऑक्टोबर एकतीस ऑक्टोबर आहे राज्यात फक्त तीन दिवस पावसाचा जोर असणार आहे एक तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे राज्यात ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे धुळी देखील येणार आहे धुराळी देखील येणार आहे म्हणून हा अंदात लक्षात यायचा फक्त राज्यामध्ये फक्त आता राज्यात तीन दिवस पाऊस आहे भाग बदलत पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं जोराचा पडणार आहे कुठं वडे नाले वाहणारा पडणार आहे काही ना वा वा नद्यांना पूर देखील येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा जास्त प्रमाण मात्र आज मात्र नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिमला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर या पर, परिसरामध्ये जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद